नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. राज्यातील सर्व जिल्ह्यांचे पालकमंत्री जानेवारीमध्येच जाहीर करण्यात आले होते. मात्र नाशिक आणि रायगड जिल्ह्यांच्या बाबतीत निर्णय घेताना सरकारला स्थगिती द्यावी लागली, कारण या दोन जिल्ह्यांमध्ये महायुतीतच अंतर्गत संघर्ष सुरू झाला. राज्यात एकनाथ शिंदे, devendra fadnavis आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार कार्यरत आहे. मात्र नाशिक आणि रायगड जिल्ह्यात कोणता पक्ष वर्चस्व गाजवणार यावरूनच संघर्ष उफाळून आलाय. त्यातच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आता स्वतः नाशिकच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतल्याचं जाहीर केलं आहे. पण यामागचं कारण काय आणि हा संघर्ष नेमका कसा सुरू झाला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. महाराष्ट्रात 20 नोव्हेंबर 2024 ला विधानसभा निवडणुका पार पडल्या. 23 नोव्हेंबर 2024 रोजी सत्तेत आलेल्या सरकारचे पालकमंत्री तब्बल 2 महिन्यांनी म्हणजेच 18 जानेवारी 2025 ला जिल्ह्याला मिळाले. नको असलेल्या जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद मिळाल्याने काहींच्या वाट्याला दुःख आले, तर सहपालकमंत्रीपद मिळाल्याने काही जण नाराज झाले. पालकमंत्रीपद नेमायला सरकारने एवढा वेळ घेतला तरी अजूनही रायगड आणि नाशिकचे पालकमंत्रीपद रिक्त आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांना पुन्हा पालकमंत्रीपद मिळाल्याने शिंदे गटाचे फलोत्पादन मंत्री भरत गोगावले नाराज झाले. महाडमध्ये तर त्यांच्या समर्थकांनी या नियुक्ती विरोधात मुंबई गोवा रोको केला. तर नाशिक पालकमंत्री पदासाठी आस लावून बसलेल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या वाट्यालाही वाटाण्याच्या अक्षता आल्या. नाशिक हे उत्तर भारतातील एक महत्त्वाचं राजकीय आणि औद्योगिक केंद्र आहे. त्यामुळेच येथे कोणत्या पक्षाचा पालकमंत्री होणार याला मोठं महत्त्व आहे. सुरुवातीला भाजपने गिरीश महाजन यांच्या नावाची घोषणा केली होती, मात्र शिवसेना शिंदे गटाने याला तातडीने विरोध केला. शिंदे गटाच्या नेत्यांमध्ये दादा भुसे यांचे नाव आघाडीवर होते. नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, त्यामुळे त्यांनीही हा हक्क मागितला. यामुळे महायुतीतच अंतर्गत संघर्ष उफाळला आणि सरकारला नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती द्यावी लागली. मुख्यमंत्री devendra fadnavis रविवारी नाशिक दौऱ्यावर होते. त्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शन घेतलं आणि कुशावर्त तीर्थ परिसराची पाहणी केली. तसेच 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेतला. यानंतर नाशिकमधील युवा उद्योजकांशी चर्चा करताना त्यांनी पालकमंत्री पदाच्या प्रश्नावर महत्त्वाचं वक्तव्य केलं. युवा उद्योजकांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले, जोपर्यंत जिल्ह्याचा पालकमंत्री निश्चित होत नाही तोपर्यंत पालकमंत्री पदाचा चार्ज मुख्यमंत्र्यांकडेच असतो. मात्र लवकरच नाशिकसाठी पालकमंत्री जाहीर करू. याचा अर्थ महायुतीत अंतिम निर्णय होईपर्यंत मुख्यमंत्री फडणवीस हेच नाशिकचे पालकमंत्री राहणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे भाजपला नाशिकसारखा मोठा जिल्हा सोडायचा नाही, त्यामुळेच त्यांनी हा मुद्दा लांबवण्याचा निर्णय घेतला असावा असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
राजकीय सूत्रांनुसार भाजप नाशिकचं पालकमंत्रीपद गमावू इच्छित नाही. मात्र शिंदे गटाला नाराज करून सरकारला धक्का देण्याची जोखीमही भाजप घेऊ शकत नाही. त्यामुळे सुवर्णमध्य म्हणून गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपदी कायम ठेवून शिंदे गटाला अन्य महत्त्वाचं खातं दिलं जाईल का? नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कधी सुटणार? गिरीश महाजन यांना संधी मिळणार की दादा भुसे यांना न्याय मिळणार? राष्ट्रवादी अजित पवार गटाचा दावा मान्य होणार का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. महायुतीमध्ये हा तिढा कसा सुटतो याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. नाशिकचं पालकमंत्रीपद कोणाला मिळावं याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा आणि Time Maharashtra ला सबस्क्राईब करा.